तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक कोणती आहे? ती आहे दुसऱ्याची नक्कल करणे. तुम्हाला माहीत आहे का, गीता म्हणते, तुम्ही दुसऱ्यासारखा बनण्याचा प्रयत्न केलात तर तुमचं जीवन सगळ्यात धोकादायक बनेल. मूळ श्लोक. श्लोक प्रारंभ. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह. श्रीकृष्ण म्हणतात, तुमचा स्वधर्म कमी पडला तरी चालेल, पण तो दुसऱ्याच्या उत्तम परधर्मापेक्षा श्रेष्ठ आहे. स्वतःच्या वाटेवर चालणारा माणूस शांत असतो, पण दुसऱ्यांच्या वाटेवर चालणारा मनाने अस्थिर होतो. धारणा. स्वधर्माचे स्पष्टीकरण. स्वधर्म म्हणजे काय? तो तुमचा जन्म, जात किंवा समाज नाही. स्वधर्म म्हणजे तुमचा नैसर्गिक स्वभाव आणि तुमचं अस्सल कर्तव्य. आईचा स्वधर्म प्रेम, शिक्षकाचं शिक्षण. तुमचा धर्म म्हणजे तुमचं अस्सल स्वरूप, कारण भगवान तुमच्याकडून दुसऱ्याची नक्कल नकोत, त्यांना तुमचं अस्सल स्वरूप हवंय. परधर्म का भयावह? पण परधर्म धोकादायक का आहे? कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्यासारखं व्हायला जाता तेव्हा तुलना आणि अहंकार तुमच्या मनात घर करतात. यामुळे तुम्ही तुमच्या अंतरात्म्यापासून दूर जाता आणि जीवनात अस्थिरता येते. तुमचा स्वधर्म तुम्हाला देवाजवळ नेतो, परधर्म तुम्हाला स्वतःपासून दूर नेतो. म्हणून एका क्षणाचा विचार करा, तुम्ही तुमच्या स्वभावाच्या मार्गावर चालत आहात की जग काय म्हणेल याचा विचार करत आहात? जेव्हा माणूस आपल्या स्वधर्मात रमतो तेव्हा कामही पूजा होतं आणि जीवन संपूर्ण देवतत्वाने भरतं. हा होता भाग 42, मानव धर्माचे गहन तत्वज्ञान. पुढील भागात जाणून घेऊ कर्मफळाचं रहस्य आणि फलाश्रुती. पुढील भाग नक्की ऐका. जय श्रीकृष्ण.